रामकृष्ण हरी माऊली, माऊली रामकृष्ण हरी. लाईव्हला यावा अशी विनंती आपल्या सर्व लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. आजकाल बघा, ज्या वेळेला रात्रीचा अचानक आपल्याला डॉक्टर नसतो आणि दात दाढ ठणकायला लागले, वेदना भयंकर असते, तर अशा वेळेला आपल्याला काय करायचं? अशा वेळेला आपल्याला काय करता येईल का, जेणेकरून तात्पुरता होईना आपल्याला आराम मिळून जाईल. असे बरेच म्हणजे बरेच ज्यावेळेला दात दाढ हिरडी सुजते, ठणकते, त्यावेळेला होणारा त्रास हा भयंकर असतो, महाभयंकर त्रास असतो. तर त्यासाठी आपल्याला काय करता येईल, काय उपाय करता येईल का, त्या अनुषंगाने एक दोन घरगुती उपाय मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. एक 5 ते 7 मिनिटाचा कालावधी असणार आहे, त्यामुळं जी काय कृती आहे ती कृती नीट समजून घ्यावी अशी मला विनंती आपल्या सर्व लोकांना करायची आहे. काय करायचं अशा वेळेला, दात दाढ किडली, काय करायचं अशा वेळेला? बाजारामध्ये एक औषध आपल्याकडे मिळत असतं, ते औषध आपल्या घरी आणून ठेवायचं. आपण लाईव्हला आला असाल, व्हिडिओ पाहत असाल तर एक लाईक मारायचं. आवाज ऐकू येतोय का सांगायचं, होय आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे, आवाजाची क्वालिटी अतिशय चांगल्या दर्जाची आहे हे सांगायचं मला. तर बऱ्याच गोष्टी असतात, बऱ्याच गोष्टींची उकल मी नेहमी करत असतो. तर आता अशा वेळेला काही गोष्टी असतात बघा, दात दाढ दुखली तर एक बाजारामध्ये लवंगाचं तेल मिळतं. लवंग तेल म्हणजे आपण जे काय लवंग खातो ते लवंगाचं तेल आपल्याकडे आणून ठेवायचं किंवा लवंग आपल्या घरामध्ये ठेवून द्यायचं. कधी लवंग म्हणजे भाजीमध्ये आपल्या बिर्याणी किंवा आपल्या भाजीमध्ये आपण लवंग वापरण्याची पद्धत आपल्याकडे आहे. तर लवंगाचं तेल तुम्ही कापसाला लावायचं आणि जर तुम्ही ठेवताय आणि थोडंसं दाबताय तर ठणका कमी होते, वेदना कमी होते, त्रास असतो. दाढ दुखली की एकदम मेंदूला झिंझिण्या येतात बघा. आपल्याला ज्यांना त्रास झालेला असतो त्याला त्याचा अनुभव असतो बघा. <coughs> तर तो त्रास कमी करण्यासाठी लवंगाचं तेल अतिशय उत्तम. समजा लवंगाचं तेल आपल्या घरात नाहीच, तर अशा वेळेला लवंग घ्यायचं, लवंगाची पावडर करायची. लवंगाची पावडर करायची, कुठून करायची पावडर? आपल्या घरच्या मधामध्ये एकत्र मिक्स करायची आणि लावायची. मधसुद्धा जखम जर कीड लागली असेल, काय असेल किंवा <coughs> इन्फेक्शन झालं असेल <coughs> तर इन्फेक्शन कमी करण्यासाठी मधाचं काम चांगलं होतं. ठेवायचं, ठणका सूज कमी झाली की गुळण्या करायच्या. हा साधा सोपा उपाय तुम्ही सर्व लोकांनी अवश्य करावा असंही मला तुम्हाला सर्व लोकांना सांगायचं आहे. साधे सिंपल सोपं उपाय असतात बघा, म्हणजे तुम्हाला लाक्षणिक लगेच आराम मिळून जातो या उपायांनी, या साध्या सोप्या उपायांनी, या घरगुती उपायांनी. तर हा उपाय तुम्ही सर्व लोकांनी अवश्य करावा अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे.
जी लोकं लाईव्हला आली त्यांनी व्हिडिओ सांगतोय की दातदुखी दाढदुखीसाठी हा घरगुती उपाय, कारण मी सांगितलेले घरगुती उपाय खास असतात. बऱ्याच लोकांना एकदम चमत्कार घडावा अशा पद्धतीने आराम पडत असतो. एका पेशंटला मी एक उपाय दिला. तर उपाय साधा होता. आपल्या घरामध्ये आपण वांगे आणतो, वांग्याचं बी, म्हणजे आपण बरेच लोक बिनबियाची वांगं सांगतात, बिनबियाची वांगं आम्हाला प्रेफर करतात. तर वांग्याचं जे काही बी असतं, हे बी मुद्दाम मी काढून ठेवलं होतं आणि पाहुण्यांकडे गेलेलो होतो, बॅगेतच वांग्याचं बी होतं. तर एकदम ठणका लागला, काय करायचं अशा वेळेला? तर त्यांना म्हणजे गाव पातळी असल्यामुळं त्यांच्या घरी शेकोटी होती. शेकोटी पूर्वीच्या काळी लोक चिलीम ओढत बघा, चिलीम. आता चिलीम संकल्पना थोडीशा म्हणजे माहीत नाही किंवा खेडेगावमध्ये पूर्वीच्या काळी लोक चिलीम ओढत. तर काय केलं अशा वेळेला, त्यांना सांगितलं की तुम्ही थोडी धुरी करा आणि धुरी करताना त्याच्यामध्ये वांग्याच्या माझ्या जे काही बिया होत्या त्या औषधासाठी एक देशी वांग्याची बियाणं एकाला द्यायची होती म्हणून माझ्या बॅगेमध्ये ते बिया होत्या, तर थोडेसे ते घेतल्या आणि टाकले आणि थोडीशी अशी एक कापड केलं. कापड कसं केलं तुम्हाला सांगतो. हे बघा, समजा हे असं कापड असतं, पेपरचा कागद असला की अशा पद्धतीने आपण रोल करायचा, असा रोल करायचा. म्हणजे एकाचा भाग जो करणार हा जरा मोठा भाग झाला, हा छोटा भाग झाला. हा हे जे काय होल आहे हे पाहू शकता आपण. हे जे काय होल आहे हे छोटंसं होल आहे, हे छोटंसं होल आहे आणि हा जो काय होल आहे हे मोठं होल आहे. समजा धूर येतोय, धूर येतोय, धूर येत आहे, तर असं आपण ठेवून तो काय धूर ज्या ठिकाणी दात किडलेले आहे, डोळे जरा बाजूला ठेवायचे, धुरीमुळं डोळ्यांना त्रास होऊ शकतो. तर असं थोडंसं घेऊन म्हणजे डायरेक्ट धूर जे आहे ते दातांच्यामध्ये ज्या ठिकाणी कीड लागलेली आहे, ज्या ठिकाणी ठणका आहे, ज्या ठिकाणी वेदना आहे, त्या ठिकाणी एकदम असं ओढायचं. आणि मंत्र मारतो आपण बघा, गावाकडे लोक विंचू चावला, साप चावला, आपण ऐकण्यात गोष्टी आहेत, मंत्र मारतात आणि लोक म्हणतात अरे माझा विंचू उतरला, साप उतरला. त्याच्यामध्ये तथ्यांश किती, खरं खोटं किती हे कल्पना नाही आपल्याला, कारण प्रत्यक्ष आपण काय बघितलं नाही, प्रत्यक्ष अनुभवसुद्धा कधी असं निदर्शनास आलेला नाही, पण लोकांचा ऐकीव गोष्टीनुसार तर मंत्र मारतात बघा बऱ्याच ठिकाणी. तर मंत्र मारल्यानंतर लगेच काही लोकांना आरामसुद्धा पडतो. तर अगदी मंत्र मारल्यासारखा आराम पडत असतो. पुन्हा एकदा सांगतो, अशी एक पुरचुंडी करायची, हे बघा गोल असं, इथून धूर आला पाहिजे, इथून असं. आणि हळुवारपणे वांग्याच्या बिया विस्तवावर भाजायच्या, त्याची काही धुरी असते, ती धुरी ज्या ठिकाणी तुमचा दात किडलाय, दाढ किडलाय त्या ठिकाणी असं हळुवारपणे असं घ्यायचा, धूर घ्यायचा. धूर त्या ठिकाणी लागला तर एकदम चमत्कार घडावा, एकदम काहीतरी कोणीतरी मंत्र टाकल्यानंतर कसा आराम पडतो तशा पद्धतीने आराम पडतो. प्रत्यक्ष त्यावेळेला अनुभवलेला आहे आणि बऱ्याच लोकांना मी सांगत असतो. मी सांगितलेले जे काही घरगुती उपाय असतात हे घरगुती उपाय खास असतात. बऱ्याच लोकांना त्या घरगुती उपायाने चमत्कार घडावा अशा पद्धतीने आराम पडलेला आहे. तर दातदुखी असेल, दाढदुखी असेल, त्यासाठी हा जो काही उपाय मी तुम्हाला सर्व लोकांना सांगितलेला आहे हा उपाय एक खास आहे, एकदम जबरदस्त असा उपाय. तर हा उपाय आपण सर्व लोकांनी अवश्य करावा, त्याचा फायदा घ्यावा. इतका श्रेष्ठ, साधा, सोपा, सिंपल उपाय. गावाकडे जर तुम्ही गेलात तर तुम्ही अवश्य हा उपाय सर्व लोकांनी करावा. म्हणजे सिंपल उपाय असतात. बरं, दात किडू नये, दातामध्ये ठणका येऊ नये, दातामध्ये सूज येऊ नये यासाठी तुम्ही किडला असेल दात तर गुळवेल चूर्ण तुम्ही ऐकलं असेल का हो? कोरोनाच्या काळामध्ये गुळवेल चूर्णाचा खूप बोलबाला झाला आणि गुळवेल चूर्ण हे खूप खास आहे, वेगवेगळ्या आजारामध्ये वापरता येतो. विशेषतः ज्यांना लहान मुलांचे किडके दात असतात तर किडके दातावरती गुळवेल चूर्ण लावण्याची पद्धत आहे पूर्वीच्या काळापासून. तुम्हाला काही जर तुमच्या समस्या असतील त्या समस्या मात्र अवश्य मांडाव्यात असंही मला तुम्हाला सर्व लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. तुमच्या समस्या अवश्य मांडा, त्या समस्यांना व्हिडिओ स्वरूपी अवश्य उत्तर मी नेहमी देत आलोय, नेहमी देत असतो. तर लाईव्ह सेशनसाठी मी बऱ्याच गोष्टी सांगत असतो. तर आपण लाईव्ह सेशनला आलेला आहात तर दातदुखी दाढदुखीच्या अनुषंगाने हा व्हिडिओ आपल्या सर्व लोकांसमोर चाललेला आहे. तर तुम्हाला मी 2-3 उपाय सांगितलेले आहेत. तर वांग्याच्या बियाचं तुम्ही धुरी जर घेताय तर ठणका, सूज, वेदना कमी होते. आणि एकदा ठणका सुद्धा कमी झालेले बघितले की दात क्लिअर होऊन जातो. बऱ्याच लोकांना दातदुखी, त्या माणसाला जो काय प्रयोग मी केला होता दातदुखी दाढदुखीवरती ठणक्याचा प्रयोग, तर तो दातदुखी दाढदुखी ठणक्याचा प्रयोग त्यांचा मला 2 महिन्यांनी फोन आला. तर त्यांना विचारलं का तुमचं दातदुखी दाढदुखी कसं आहे? तर अहो डॉक्टरांनी सांगितलेलं मला ते दात थोडंसं खराब झालेलं आहे, काढावंच लागेल. परंतु नंतर एक 2-3 महिन्यामध्ये मला तर अजून काही त्रास झालेला नाही. म्हणजे एका घरगुती उपायाचा किती फरक पडतो, एका घरगुती उपायाचा किती फरक पडतो याचं उदाहरण जर बघितलं तर हा साधा उपाय. काय करायचं, ज्यावेळेला वांग्याची भाजी आपण करत असतो त्यावेळेला तिचे बिया काढून ठेवायच्या. कधी काही उपयोगाला येतील, कुठली गोष्ट काही सांगता येत नाही बघा, कधीही उपयोगाला येत असेल. साधे सोपे उपाय आणि मी सांगितले, तुम्ही माझे उपाय किंवा माझे व्हिडिओ सर्व लोकांनी अवश्य पाहावेत, सुरुवातीपासून शेवटापर्यंत पाहावेत आणि नुसते पाहू नयेत, त्याचे प्रत्यक्ष वापरसुद्धा करावा, म्हणजे तुम्हाला अनुभूती येईल.
आपण म्हणतो बघा, मला या गोष्टीची अनुभूती झाली, मला या गोष्टी पटत नव्हती, परंतु अनुभूती झाली आणि मला ती पटली, आपण असं म्हणत असतो. तर अनुभूती झाल्यानंतर मग तुम्हाला अनुभूती झाली की मग तुम्ही बऱ्याच जणांपर्यंत शेअर मात्र अवश्य व्हिडिओ करत जा. कारण डॉक्टर विलास शिंदे असं यूट्यूबला जरी टाईप केलं कुठल्याही समस्येबाबत तरी बरेचसे व्हिडिओ माझे मिळत असतात. केस गळतीसाठी मिळतात, तुमच्या कुठल्याही कुठल्याही समस्येसाठी तुम्ही यूट्यूबवरती माझे व्हिडिओ अवश्य पाहत जा बरेच. आणि काही बरेचसे तुम्ही आता व्हिडिओ जर पाहिलेत तर बरेचसे व्हिडिओ डॉक्टर लोकांचे असतात, अतिशय चांगली गोष्ट आहे. परंतु प्रत्यक्ष उपाय सांगणारे डॉक्टर खूप कमी आहेत. म्हणजे ना के बराबर म्हटलं तरी काय फरक पडणार नाही. प्रत्यक्ष उपाय सांगत नाही, तुम्हाला त्याविषयीचं मार्गदर्शन करतील, त्याविषयीची समस्या सांगतील. सोरायसिस झाला आहे तर बाबा असा असा उपाय करायचा, हे कारण म्हणजे असं अशी कारणं असतात, असं असं तुम्ही प्रिकॉशन घ्या, काळजी घ्या. प्रत्यक्ष उपाय सांगून निवारण करणारे मंडळी म्हणजे खूपच म्हणजे न के बराबर आहे, नसल्यात नाहीच म्हणून समजा. मराठीमध्ये पण नाहीत, हिंदीमध्ये पण नाही. त्यामुळं मी घरगुती उपाय जे सांगत असतो ते घरगुती उपाय अतिशय उत्कृष्ट दर्जाचे असतात. त्यामुळे सर्व लोकांनी ते व्हिडिओ पाहावेत, बऱ्याच लोकांपर्यंत शेअर करावेत अशी विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. भेटूया पुढच्या वेळेच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद माऊली. आपण सर्व लोकांनी व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल.